नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्तमानात राहण्याची पद्धत या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. आपल्या या स्पर्धा परीक्षा आणि मुलाखतीची तयारी या सदरांतर्गत वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण घेत असतो. त्यासाठी वेगवेगळे tutorials तुम्हाला देत असतो. ते tutorials तुम्ही केल्याच्या नंतर तुम्हाला बराचसा जो फरक आहे तुमच्या वैचारिक दृष्टीने, अभ्यासाच्या दृष्टीने जो पडत असतो तो मात्र तुम्ही निश्चितच तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून देत असतात. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे. हे चॅनल सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअरसुद्धा करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण अशा नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. आपण पाहतो की आपल्या प्रत्येक क्षेत्राकडे जाण्याच्या ज्या वाटा असतात त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. मात्र त्या वाटा ज्यावेळेस आपण धुंडाळत असतो त्यावेळेला निश्चित आपल्याला एखादा मार्ग सापडणे अतिशय गरजेचे असते. आता हा मार्ग कधी सापडतो? जर आपण तो शोधण्याचा प्रयत्न केला तर. आता या शोधण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला आपला जो काही वर्तमान आहे तो वर्तमान लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हा वर्तमान कसा, की आपण विद्यार्थी आहोत. विद्यार्थी दशेमध्ये कोणत्या गोष्टीवर आपल्याला स्ट्रेस द्यायचा आहे, कोणत्या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे आणि आपल्याला आपल्या अभ्यासाची पद्धत कशी विकसित करायची आहे याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. म्हणजेच काय, तर आपलं जे काही वर्तमान आहे ते वर्तमान भविष्याच्या दृष्टीने सुधारण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यावं लागेल. त्याचबरोबर दुसरा जो काही घटक या ठिकाणी आहे तो म्हणजे आपल्या आर्थिक कुवतीचा असतो. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे स्वप्न पाहतो. त्या स्वप्न पाहण्यामध्ये आपली दृष्टी उच्च अशा स्वरूपाची असते. मात्र त्या दृष्टीला साकार करण्यासाठी जे प्रयत्न, जी आर्थिक जोड लागणार आहे, ज्या ज्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला पुढे जावं लागणार आहे त्याचा आपण सखोल विचार करणं, बारकाईने विचार करणं, तेही वर्तमानात राहून अत्यंत गरजेचं आहे. मग आपण ज्यावेळेस असा विचार करतो त्यावेळेला निश्चितच आपल्याला मार्ग सापडतो. आपण असं पाहतो की आपण ज्या परिवारात, ज्या परिसरात, ज्या वातावरणात राहतो तेथील प्रत्येक गोष्टीचा जो परिणाम आपल्या व्यक्तिमत्व विकासावर झालेला असतो त्याच्या माध्यमातून आपल्या महत्त्वाकांक्षा विकसित झालेल्या असतात. त्यावर आपल्याला निश्चितच चांगल्यात चांगल्या पद्धतीचा तोडगा काढून उत्तर शोधता आलं पाहिजे. म्हणजेच वर्तमानात जगणे म्हणजे नेमकं काय, की आपल्याला करायचं काय आणि आपण करतोय काय, या दोन्हीचा जर मेळ घालता आला तर निश्चितच आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडतं आणि ते विद्यार्थी दशेमध्ये समजून येणे अत्यंत गरजेचं आहे. बराचसा म्हणजे जो काही आपल्याला पाहतो आपण की विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्याचा जो काही कल असतो तो शॉर्टकटचा असण्याची शक्यता असते. मात्र हे शॉर्टकट आपल्याला टाळता आले पाहिजे, कारण की त्या शॉर्टकटच्या माध्यमातून तात्पुरतं आपल्याला समाधान मिळेल, मात्र दीर्घकालीन त्याचे परिणाम किंवा त्याचे फ्रुट्स जे काही आहेत ते आपल्याला मिळणार नाहीत. आणि म्हणून आपण आपलं जे काही वर्तमान आहे ते वर्तमान सुधारण्यामध्ये, त्या त्या परिस्थितीचं भान असण्यामध्ये आणि त्या माध्यमातून उत्तर शोधण्यामध्ये आपलं जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. तसं जर केलं तर निश्चित आपल्याला उत्तरे सापडतात आणि आपल्याला भविष्यातील येणाऱ्या समस्यावर मात करता येते. त्यासाठीच आपण वर्तमानात जगण्याची जी आपली रीत आहे ती शिकणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच येणाऱ्या समस्येच्या संदर्भात आपल्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची उत्तरे सापडतात. म्हणून आजच्या या व्हिडिओचा जो संदर्भ आहे तो म्हणजेच विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला वर्तमानात जगण्याची किंवा विचार करण्याची पद्धत आपल्याला शिकता आली पाहिजे. ती जर आपल्याला शिकता आली तर निश्चित आपल्या समस्येवर मात करण्याची पद्धत सुद्धा आपल्याला सापडते. आजच्या या चर्चेचा एवढा मुद्दा पुरे होता. धन्यवाद.